ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज ठाकरे यांचं आव्हान दुबेला नाही तर भाजपाला, आम्ही शंभर टक्के एकत्र आहोत: संजय राऊत. तुम्ही स्वतःहून काही करू नका, पण कोणी माज दाखवला तर ठेचून काढायला मागे पुढे बघू नका. भाजपाचे खासदार दुबे यांनी मुंबईत येऊन दाखवावं, समुद्रात बुडून बुडून मारू. हा आमचा बापाचा महाराष्ट्र आहे. जर का मराठी माणसाच्या वाटेला जाल तर तुमचा गाल आणि आमचा हात याची युती झाल्याशिवाय राहणार नाही, असं आव्हान राज ठाकरे यांनी मीरा भाईंदर येथील जाहीर सभेत दिले. यावरून राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत असून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर स्पष्ट भाष्य केलं आहे. पाहूया संजय राऊत काय म्हणतात.
उनके गृह मंत्रालय ने क्या किया? एक्शन लिया. यही है महाराष्ट्र की राजनीति.
राउत साहब, राउत साहब, निशिकांत दुबे, निशिकांत दुबे लगातार मराठी माणूस महाराष्ट्र का अपमान किया जा रहा है. राज ठाकरे ने कहा डुबा डुबा के मारेंगे, तो बीजेपी के जो कुछ नेता है उस पर कुछ बयान नहीं दे रहे सर, क्यों ऐसे क्यों?
निशिका देखिए, निशिकांत दुबे अगर महाराष्ट्र का अपमान कर रहे हैं तो सबसे पहले महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने जवाब देना चाहिए, क्योंकि वो बीजेपी के सांसद है, वो बीजेपी का नेता है. तो सबसे पहली जिम्मेदारी एकनाथ शिंदे, अजित पवार और देवेंद्र फडणवीस की है. बाद में हम हमारी तरफ से जो राज ठाकरे जी ने कहा है, हम उनसे सहमत है.
राऊतसाहेब, काल विधिमंडळाच्या भाषणात एकनाथ शिंदेंनी दोन मुद्दे उपस्थित केले. त्यात पहिल्या मुद्द्यात त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे की दोन हजार सतराला शिवसेनेला महापौर पद जे मिळालं ते त्यांनी फडणवीसांना केलेल्या विनंतीमुळे मिळालं. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की मोदी शहांवर टीका आणि फडणवीसांना पुष्पगुच्छ किंवा त्यांना शुभेच्छा ही उद्धव ठाकरेंची काय नीती आहे? काही केमिकल लोचा आहे का?
बघा, एकनाथ शिंदेच्या प्रश्नांना उत्तर द्यायची गरज आम्हाला वाटत नाही. फार किरकोळ माणूस आहे सध्याच्या राजकारणात. जो माणूस अमित शहांच्या मेहरबानीवर इथे गांडुळासारखा जगतो आहे, त्यांनी निर्माण केलेले प्रश्न किंवा त्यांच्या वळवळण्याला फार महत्व आम्ही देत नाही. तुम्ही देऊ नका.
राऊत राऊतसाहेब, आज.